आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Krantisinh Nana Patil लोकविद्यापीठामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील राज्यस्तरीय स्मृती करंडक वक्तृत्व स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस विटा येथील क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ आणि क्रांतिसिंह नाना पाटील सार्वजनिक वाचनालय विटा यांच्या संयुक्त विद्यमानाने सजग, डोळस, अभ्यासू विद्यार्थी वर्गाला भारतीय समाजासाठी व भारतीय स्वातंत्र्यासाठी अविरत कष्ट वेचलेल्या क्रांतिकारांचा अभ्यास करण्याची संधी मिळावी या हेतूने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन बावीस जानेवारी रोजी करण्यात आले. या स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे आदर्श कॉलेजचे प्राचार्य माननीय श्री निवास वरेकर उपस्थित होते, तर पांडुरंग शितोळे सर अध्यक्षस्थानी होते. माननीय श्री सुभाष पाटील, माननीय सुभाष पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. मनसूर जमादर, सिद्धेश्वर माळी, गणेश धेंडे, विश्वनाथ गायकवाड यांनी स्पर्धेचे परीक्षण केले. क्रांतिसिंह नाना पाटील व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य निवास वरेकर यांनी विद्यार्थ्यांचे वक्तृत्व आणि संकुलातील विद्यार्थिनींनी सादर केलेले क्रांती स्वागत गीत व क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठाने अविरत चालू ठेवलेल्या अशा सामाजिक उपक्रमांचे भरभरून कौतुक केले. या ठिकाणी असलेले कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन याने ते भरावून गेले. आपल्या मनोगतामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना मोबाईल पासून दूर राहा, छोटी छोटी पुस्तके वाचा, पुस्तकांना आपले मित्र बनवा असे आवाहन केले. क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठ हे एक वेगळी ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेले विद्यापीठ असून या ठिकाणी शिक्षण घेण्याचा सार्थ अभिमान प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये असला पाहिजे असे मत व्यक्त केले. संकुलातील विद्यार्थिनींनी सादर केलेल्या क्रांतिगीताचे कौतुक करत त्या विद्यार्थिनींना बक्षीस देऊन त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक पांडुरंग शितोळे यांनी क्रांतिसिंहांच्या कार्याचा आढावा आपल्या मनोगतातून घेतला व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचन करावे, चिंतन करावे, मनन करावे, वाचनातून एक चांगला नागरिक घडतो असे मत व्यक्त केले. प्राथमिक गट इयत्ता चौथी ते सातवी उत्तेजनार्थ प्रज्ञासागर चौगुले, जिजामाता विद्यालय वाळवा, वेदिका कृष्णा यादव, क्रांतिसिंह पाटील प्राथमिक विद्यामंदिर विटा. तृतीय क्रमांक शरण्या सागर रावताळे, क्रांतिसिंह नाना पाटील विटा. माध्यमिक गट इयत्ता आठवी ते दहावी उत्तेजनार्थ तेजस्विनी मानाची भोसले, क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक विद्यामंदिर विटा. समृद्धी सुरेश जाधव, विटा हायस्कूल विटा. तृतीय क्रमांक शंतुनी शंकर उथळे, क्रांतिसिंह नाना पाटील प्राथमिक विद्यालय विटा. द्वितीय क्रमांक स्वरांजली वैभव पाटील, पंचक्रोशी विद्यानिकेतन निमणी नागव. प्रथम क्रमांक सिद्धी सुरेश पाटील हे स्पर्धक यशस्वी झाले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.